जी कैची किंवा कातर 10 रुपये. पायाची टोटी बघाल ना आपण 10 रुपये. तर अशा प्रकारे ग्लू स्टिक पण आहे आपण चिटकवायची 10 रुपये. तसेच एक छोटा मुलासाठी ब्रश पण आहे आपण बघता लगभग 10 रुपये. तसेच कलर पेन्सिल तसेच कलर पेंट आहेत लगभग 6 कलर आणि हे सगळं 10 रुपयाला. पुढे स्टॉल आपण बघाल ना सुक्या मच्छीचा स्टॉल आहे. या ठिकाणी विविध प्रकारची सुकी मच्छी आहे. जवळा असेल, कोलबी असेल किंवा टेंगली असेल किंवा विविध प्रकारचा सुकी मच्छी या ठिकाणी भेटतो. बांगडा असो, या गोष्टी या ठिकाणी भेटतात आपण बघता. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठमोळ्या ब्लॉगच्या वरती Kokan Cho Amit या चॅनलवरती. तर मित्र आपण डोंबिवली पश्चिम या ठिकाणी या ठिकाणी आपण बघायला लोकसेवा समिती आयोजित 21वा वर्धापन सोहळा निमित्त याचे नियोजन साधून भव्य दिव्य असा कोकण महोत्सव नियोजन करण्यात आलंय. लगभग 19 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कालावधी संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा भव्य दिव्य कोकण महोत्सव सुरू असणार आहे. मग चला जाऊन बघूया कशा प्रकारे या ठिकाणी कोकणात कोणते कोणते विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, खाद्यपदार्थ स्टॉल्स आहेत, तसे कोकणातले कोणते कोणते पदार्थ या कोकण महोत्सवात भेटतात ते बघूया. मग चला जाऊया आतमध्ये.
रामी रामदास रामी रामदास शक्तीचा बोध जय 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 श्री हनुमंता स्वामी हनुमंता तुमचे मी प्रसाद तुमचे मी प्रसाद हरी सुगंधा घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायीन रूप तुझे प्रिये आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन.
तर मित्रांनो चला जाऊया कोकण महोत्सवाच्या बाजारपेठमध्ये. या कोकण महोत्सव काय असं नवीन आहे ना, काय काय पदार्थ खाद्यपदार्थ भेटतात, चला आतमध्ये जाऊन बघूया. मित्रांनो पुढे स्टॉल आहे सिद्धार्थ मालवणी पापड्स. आपण या मित्रांनो स्टॉलवरती बघाल ना असे विविध प्रकारचे गहूचे कुरडे असतील, तसे विविध प्रकारचे पापड्स आहेत आपण बघता, जसं नाचण्याच्या फेण्या असतील, सगळं काही ठिकाणी भेटतं. पापड्समध्ये जे भेटतं ना ते पण उत्तम आणि छान दरामध्ये आपण बघता असे विविध प्रकारचे पापड या ठिकाणी भेटतात, ते पण रुचकर आणि छान आणि सुंदर आहेत खाण्यासाठी. अशा प्रकारे पण आपल्याला खायला पण भेटतात. तर मित्रांनो पुढे स्टॉल आहे भगवती मसाले. आपण या स्टॉल्सवरती बघाल ना मित्रांनो तर विविध प्रकारचे ना अशा प्रकारे मसाले भेटतात. हळद भेटते, तसेच संडे मसाला असो किंवा आपण बघताय मच्छी मसाला असो, मालवणी मसाला असो, 200 रुपये पाव अशा प्रकारची किंमत आहे. तसेच लाडू असतील आपण बघताय या ठिकाणी किंवा आगळ असेल, अशा प्रकारे सर्व काही या ठिकाणी कोकणातल्या या ठिकाणी भेटतं. तसेच पोहे असतील किंवा तांदूळ असतील लाल लाल पोहे पण आपण बघता या ठिकाणी भेटतात. तसेच कोकम पण या ठिकाणी भेटते, ते पण उत्तम दरामध्ये. सगळं काही या ठिकाणी कोकणातलं भेटतं, ते पण उत्तम दरामध्ये आपण बघताय. मालवणी मसाला असेल, तिखट मसाला असेल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी या स्टॉलवरती भेटतात, ते पण योग्य दरामध्ये. तर मित्रांनो, पुढील स्टॉल बघता सोनू चुरण मुखावसे. या स्टॉलवर आपण बघा ना मित्रांनो, विविध प्रकारचे मुखवसे असतील. लगभग 100हून अधिक या ठिकाणी मुखवसे आहेत आपण बघताय समोर. तर सुंदर आणि छान, लगभग 150 रुपये पाव अशाप्रमाणे या ठिकाणी मुखवसे भेटतात. तसेच चुरण पण या ठिकाणी भेटतं आपण बघताय सगळं. पुढील स्टॉल आपण बघतो, 10 रुपये सगळ्या वस्तू या ठिकाणी भेटतात. अशा प्रकारे सगळ्या आपण बघता घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ना आपण बघता ना 10 रुपयाला भेटतात. अशा प्रकारे बघता ना, या ठिकाणी वस्तू घ्या, पेन असेल किंवा धागा असेल, काही घ्या, लगभग 10 रुपये. अशा प्रकारे काना साफ करायचे 10 रुपये. अशा प्रकारे पण तेच साफ करायचे बघू शकतो आपण 10 रुपये. अशा प्रकारे रेझर आहे आपण बघता लगभग 10 रुपये. अशा रेझरचं किट आहे लगभग 10 रुपयाला. तर असं सुई धागा आहे 4 मध्ये आपण बघताय ना लगभग 10 रुपयाला. अशा प्रकारे ब्रश आहेत 10 रुपयाला. तसेच अशा प्रकारचे मार्कर आहे आपण बघता 10 रुपयाला. तसेच घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी शिवण्यात लागणाऱ्या लगभग सुयांच्या पिन आहेत आपण बघताय लगभग 4 पीस 10 रुपये. अशा प्रकारे ह्या लहान पोराच्या नोटेड आहे 10 रुपये. तसेच छोटा कंगवा, मोठा कंगवा आपण बघाल ना लगभग 10 रुपये. तसेच अशा प्रकारे ना किचन आपण बघताय सुंदर आणि छान आहे, लगभग नाहीच आहे लगभग आपण बघताय ना 10 रुपयाला, खूप छान आणि सुंदर आहे. सॉरी, जी कैची किंवा कातर 10 रुपये. पायाची टोटी बघाल ना आपण 10 रुपये. तर अशा प्रकारे ग्लू स्टिक पण आहे आपण चिटकवायची 10 रुपये. तसेच छोटा मुलासाठी ब्रश पण आहे आपण बघता लगभग 10 रुपये. तसेच कलर पेन्सिल, तसेच कलर पेंट आहेत लगभग 6 कलर आणि हे सगळं 10 रुपयाला. छान आणि सुंदर आहे. छोटासा स्टेपलर आहे अशा प्रकारे किंवा 10 रुपयाला खूप छान आणि सुंदर आहे. तसेच या ठिकाणी आपण बघता ना फेविकॉल टॅग पण अशा प्रकारे आहे बघताय, असं फेविकॉलची पण आहे 10 रुपयाला अशा प्रकारे छान सुंदर. तसेच लगभग एक पेन, छोटा पेन आणि पेन्सिल लगभग 10 रुपये. सगळ्या काही गोष्टी आपण बघाल ना या ठिकाणी कोणतीही घ्या लगभग 10 रुपयाला. आणि लोणचे, चला तर आपण सॉरी, आपण या ठिकाणी बघा ना विविध प्रकारचे लोणचं, आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं असो, मिरचीचं लोणचं असो, तसेच भरलेल्या मिरचीचं लोणचं असो, तसेच विविध प्रकारचे लोणचे. दादा कैसा दिया पाव? दादा कैसा पाव? दादा कैसा पाव? 100 रुपया पाव. कोई आपण कुठलं पण घ्या लगभग बघायला आपण 100 रुपये पाव. अशा प्रकारे सगळ्यात सुंदर सगळ्या प्रकारची लोणची या ठिकाणी बघायला आपण तर 100 रुपये पाव. मॅजिक या ठिकाणी ना अशा प्रकारे बटरस्कॉच असे विविध प्रकारचे ना विविध प्रकारचे चॉकलेट्स या ठिकाणी भेटतात. लहान मुलांना खूप आवडतं. अशा प्रकारे विविध प्रकारचे चॉकलेट्स आपण बघायला बटरस्कॉच आहे, जसं पायनॅपल आहे, असे विविध विविध प्रकारचे आहेत.
आपण अशा प्रकारे 50 रुपये पाव आहे. अशा प्रकारे जेलीमध्ये सगळे चॉकलेटचं आपण बघताय.
100 ग्राम.
स्टॉल बघता खूप गर्दी आहे. लगभग 120 लहान मुलांची खेळणी आहेत. आपण बघता कोणताही घ्या खेळणं, अशा प्रकारे सगळी खेळणं आपण बघता. विविध प्रकारची खेळणी आहेत. कोणता पण घ्या, लगभग 120 रुपयाला. अशा प्रकारे गन असेल किंवा अशा प्रकारे पूर्ण किचनचा सेट असेल किंवा अशा बघता लहान मुलांची भातुकलीची खेळाची भांडी असतील किंवा अशी गन असेल किंवा आपण बघता वेगवेगळ्या प्राण्यांचे पण हे असेल, काही काही घ्या, लगभग आपण बघाल ना 150 रुपयामध्ये. अशा प्रकारे सगळं लहान मुलांसाठी खूप छान आणि सुंदर असं स्टॉल आहे. अशा प्रकारे प्लेइंग जम्पिंग पण आहे. पण बघता काही काही घ्या, लगभग 150 रुपये. बघायला लेडीज कॉस्मेटिक म्हणजेच ज्वेलरीच्या अशा प्रकारे सगळं काय आपण इथं काही घ्या, लगभग बघाल ना सगळं 300 रुपये. असे छोटे छोटे कानाचे असतील ना तरी आपण बघा 30 रुपये. सुंदर आहे, सगळे छान आहेत. तसेच हेअर रिंग असेल अशा प्रकारे लगभग आपण बघा 30 रुपये. अशा प्रकारे ना हे पण 30 रुपये. अशा प्रकारे पण आहेत 30 रुपये. अशा प्रकारे छान आणि सुंदर क्लिप आहेत, लगभग 30 रुपये. तसेच ह्या बघा थोडे युनिक आहेत, लगभग 30 रुपये. खूप छान आणि सुंदर आहे. तसेच ह्या रिंग्स आहेत हातातल्या बघू शकता आपण 30 रुपये. खूप छान असं फुलामध्ये पण असं आहे, चाफामध्ये असं बघ खूप छान आणि सुंदर, लगभग 30 रुपये. काही घ्या ठिकाणी आपण बघाल ना मोठ्यात मोठे छोट्या छोट्या वस्तू घेतली ना लगभग 30 रुपयाला आपण बघताय. सुंदर आणि सगळं छान आहे ठिकाणी. अशा 3 रो मध्ये हा कोकण महोत्सव चालू आहे. ही फर्स्ट रो असेल, ह्या ठिकाणी दुसरी रो आहे. तसेच ना आपण बघता या ठिकाणी थर्ड रो आहे. अशा प्रकारे यामध्ये हा मालवणी कोकण महोत्सव. पुढे स्टॉल आपण बघाल ना सुक्या मच्छीचा स्टॉल आहे. या ठिकाणी विविध प्रकारची सुकी मच्छी आहे, जवळा असेल, कोलबी असेल किंवा टेंगली असेल किंवा विविध प्रकारचा सुकी मच्छी या ठिकाणी भेटतो. बांगडा असो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात. आपण बघता सुकी मच्छी खास करून लागते लोकांच्या पॅकेटमध्ये. दादा, कसं पॅकेट आहे दादा? हा जवळचं पॅकेट कसं दादा? जवळचं पॅकेट कसं आहे? अशा प्रकारे जवळचं पॅकेट आहे, सगळ्या गोष्टी टेंगलीचं पॅकेट आहे, छोटे पापड पण आपण बघू शकता. विविध प्रकारचे अशा प्रकारे सगळं आपण बघू शकतो. सुकट आहे, अशा प्रकारे सगळे असं सुकी मच्छी आहे, लगभग ना बांगडा असेल, सगळी सुकी मच्छी या ठिकाणी भेटते पण योग्य दरामध्ये आपण बघू शकता. कॉर्नर खाद्य फूड स्टॉल आहे. आपण बघू शकता या ठिकाणी ना अशा प्रकारे
लोकसेवेचा हा डोलारा, लोकसेवेचा हा पसारा आज विश्व व्यापून राहिलेला आहे.
दाबेली असेल किंवा असा मोठा पापड असेल, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात आपण बघता.
आजच्या दिवशी लोकसेवा समितीच्या 28व्या वर्धापन दिनासाठी त्यांनी आम्हाला अमूल्य अशी देणगी दिली.
ग्रेव्ही असेल, मंचुरियन असेल आणि खाण्यासाठी गर्दी बघा किती आहे, खूपच खूपच गर्दी आहे खाण्यासाठी कोकण महोत्सवामध्ये.
या देणगीदाराची मी आवर्जून दाखवतोय.
तर मित्रांनो पुढील स्टॉप आपण बघायला माऊली अंबावडी स्टॉल्स आहे. या ठिकाणी बघायला विविध प्रकारचे स्वीट भेटतात. मालवणी खाजा असो किंवा लाडू असो, विविध प्रकारचे लाडू या ठिकाणी भेटतात. तसेच सगळ्या टाईप असेल स्वीट्स या ठिकाणी, आंबावडी असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात आपण बघताय. ते पण योग्य दरामध्ये कोकण महोत्सवामध्ये आपण बघताय. अशा प्रकारे सगळे स्वीट्स आहेत आपण बघताय समोर. तर एकदम उत्तम दरामध्ये सगळं भेटतं या ठिकाणी. मित्रांनो पुढील स्टॉल सुद्धा मसाले आपण बघाल ना या ठिकाणी विविध प्रकारचे मसाले भेटतात. मालवणी मसाला असो किंवा अशा पॅकेटमध्ये पण मसाले भेटतात, ते पण रुचकर आणि छान आणि सगळे सुंदर आहे. तसेच आगळ असेल, कोकम सरबत असेल किंवा मालवणी.
तर मित्र, लोकसेवा समिती आयोजित भव्य दिव्य असा कोकण महोत्सव 2025 हा 19 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कालावधीमध्ये संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. या महोत्सवात, कोकण महोत्सव बघाल ना, विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. खाद्यपदार्थ स्टॉल्स असेल, मसाल्याचे स्टॉल्स असतील, पापडाचे स्टॉल्स असेल, मुलांसाठी प्लेईंग झोन असेल, तसेच कला रंगमंच केंद्र पण या ठिकाणी आहे. तर विविध प्रकारचे या ठिकाणी सगळं काही भेटतं. आपण लगभग अजून 1 ते 2 दिवस बाकी आहे हा महोत्सव संपायला. आपल्या आपल्या फॅमिली संग या ठिकाणी यावं आणि या महोत्सवाचा आनंद घ्यावा. आपला ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो. यावं, कोकण आपलंच असं आहे.